चिकराप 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 चिप. जिंदगीमध्ये प्रॉब्लेमच प्रॉब्लेम झालेले आहे.
कुर्ला लागली कुर्ला. चला आता भोगा कर्माची फळं.
आईच्या गावात. दत्त दकर दत्त दकर, संकेतचा तुटला बॅगेचा पट्टा. चिकराप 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 चिप. आयत्या घरात घरोबा, आयत्या घरात घरोबा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉग मध्ये.
काही गरज नाही.
जिंदगीमध्ये प्रॉब्लेमच प्रॉब्लेम झालेले आहे. किती पण नवीन काय काय करायचा आपण प्रयत्न केला ना, खोडा नेहमी लागतोच लागतो. गोप्रोचा सेटअप केलेला होता, त्यामध्ये देखील प्रॉब्लेम आला. गोप्रोचा जो अडॅप्टर आपण घेतलेला ना, त्याच्यामध्ये रेकॉर्डिंगचा प्रॉब्लेम व्हायला लागला. तर गोप्रोचा सेटअप बाजूला ठेवला, त्यानंतर आयफोन घेतला आपण. आयफोन मध्ये असं होतंय की कालच चार्जिंगचा अडॅप्टर घेतला, पण त्या अडॅप्टर मध्ये थोडा प्रॉब्लेम होतोय. चार्जिंग लावल्यावरती डिस्कनेक्ट होतोय ऑटोमॅटिकली. तर चाललोय SK mobile store मध्ये, पाहूया काय सोल्युशन देतात आपल्याला. आणि आता चाललोय विरवाणी इंडस्ट्रीच्या बाहेर. संकेत आपल्या पुढे आहे आणि नेहमीप्रमाणे या ठिकाणी गजबज चालू आहे, गाड्या येत जात आहेत. आता निघालो हायवे वरती, म्हणजेच मेन रोड आहे पुढे, त्या ठिकाणी निघालोय. क्या बोलते संकेत बच्ची?
काय होतं, काहीच नाही ना.
अरे सीन असा झालाय की परवाच्या दिवशी आपण अडॅप्टर घेतला ना, त्याचं काय झालं प्रॉब्लेम की चार्जिंग लावतो, कनेक्टिव्हिटी दाखवते, त्यानंतर ऑटोमॅटिकली मधी मधी कनेक्ट होतं, मधी मधी सोडतं, असं होतं. मग आता बघूया ना, त्याला अडॅप्टरचा प्रॉब्लेम असू शकतो. काय पाहिजे ते सॉल्युशन तोच देऊ शकतो भाऊ. जय श्रीराम. काय संकेत, झाली काय गावाला जायची तयारी?
काय नाही,
काय नाही अजून.
पगार यायचा तयारी.
आज झाला ना,
व्हिडिओ घेतला का पगाराची तयारी करायची.
<laughs> आज झाला काही लोकांचा पगार?
आमचं नाही आलं, आम्ही काहीच करणार नाही.
आणि काय गावाला आरत्या बिरत्यांची तयारी झाली का? नाहीतर वाट पाहेस सजना बिजना करत बसशील.
हा मग फळीवर वंदना,
<laughs> मित्रांनो, ही गोष्ट कॉमन आहे. आपण जेव्हा गावी जातो ना, काही काही लोकांची पाठांतर नसते, मग ते वाट पाहे सजना आणि काय पणीवर
फळीवर वंदना.
फळीवर वंदना विंदना असं काय बोलत राहतात.
फक्त तेवढं जयदेव जयदेव काय काय असतं आपल्या इथे.
<laughs> म्हणून मी तर पहिलाच पाठांतर करायला चालू करतो आरती. गणपतीच्या 1-2 महिना अगोदरच माझी सुरुवात होते. आरती प्रॉपर झाली पाहिजे गावाला. आता आपण आलोयच SK मोबाईलच्या स्टोर जवळ.
आणि संकेत शेठ आपले पुढे चालत आहेत आणि आलेलाच आहे ओप्पोचा SK store. मित्रांनो, आपण SK store मध्ये आलेलो. या ठिकाणी हे जे सर आहेत त्यांचं फ्रेंडली असं ते कस्टमर बरोबर वागतात. नेचर त्यांचं एक नंबर आहे. आपलं जे काही काम होतं ते त्यांनी आपलं क्लिअर केलेलं आहे. थोडा अडॅप्टरचा प्रॉब्लेम होता, त्यांनी आपल्याला दुसरा अडॅप्टर दिलाय आणि आपलं काम असं प्रॉपर करून दिलेलं आहे त्यांनी. आता आपण निघालोय. Thank you sir. Actually काय झालेलं, त्यांनी आपल्याला 20 वॉल्टचा अडॅप्टर दिलेला, त्यामुळे तो सपोर्ट होत नव्हता. तर आता त्यांनी दिलाय 30 वॉल्टचा अडॅप्टर, त्यांनी प्रॉपर चार्जिंग होते. आता आलोय आपण गोरेगाव स्टेशनला आणि ढग बघा वरती एकदम काळे काळे झालेत. असं वाटतंय की थोड्याच वेळात पाऊस पडेल. चला लवकर जातो, गाडी गेलीच आहे असं वाटतंय मला. आपली रेग्युलर फास्ट लोकल आहे ना, ती गेली पुढे. आपल्याला उशीर झाल्यामुळे काय मिळणार नाही ती आपल्याला. आता आता स्लोनीच जावं लागेल. चला, आता जस्ट आलोय दादरला. एक ट्रेन चुकली त्यामुळे संपूर्ण पुढच्या ट्रॅव्हलिंगचा खोळंबा होणार आहे आपला. आम्ही दोघे उभे आहे आता दादर स्टेशनला.
गाडी सोडले तर बघू.
कोणती लागले? एसी लागली ना तर वाटच लागणार आहे आता आमची.
आता सगळं नशिबाचा खेळ आहे.
<laughs> एक ट्रेन चुकली ना संपूर्ण पुढच्या ट्रॅव्हलिंगचा खोळंबा झालेला आहे.
आला, आमचं नशीब फुटलेलंच आहे, आमचं नशीब फुटलेलंच आहे. कुर्ला लागली, कुर्ला. चला आता भोगा कर्माची फळं.
अच्छा गावात. आली बघा जस्ट कुर्ला. कुर्ल्यानंतर एसी लागेल, एसी नंतर मग स्लो लोकल लागेल.
नाही नाही, आपली वाट लागेल, अजून बाकी काय लागणार नाही.
<laughs>
गर्दी किती वाढल्या जरा.
थोड्या वेळाने आता गर्दी वाढणारच आहे. कुर्ला लोकल संपूर्ण खाली आहे, कोण जात नाही तरी सुद्धा ही कुर्ला लोकल सोडतात. 6:39 झाले. काय काका काय बोलताय?
काय म्हणत?
<laughs> CST वाली ठाणे लागले, हिला देखील खूपच गर्दी असेल, जावंच लागेल. याच्यानंतर मग AC local येईल. AC local आली मग आपल्याला पुढे ट्रॅव्हलिंगला खूप टाइम लागेल आणि गर्दी देखील वाढेल. त्यामुळे मग आता जे लोकल भेटेल त्याच्यात चढून आपण जाऊयात. आज जाणार आहे भांडूपला.
डायलॉग आहे, डायलॉग आहे ना, एक चुटकी सिंदूर की किंमत आपके जानो रमेश बाबू.
कोणता? हा.
आता इथे होतोय, एक ट्रेन की किंमत तुम काय जानो रमेश बाबू, अक्षय बाबू.
<laughs> अच्छा, काय बोलतो, <laughs> याला कोणते कोणते डायलॉग आठवायला लागलेत आता संकेतला.
गाडी सुटली.
समोरसून येते आता ठाणे लोकल, पकडूयात आणि भांडूपला उतरूया. आपला एक माणूस वाट बघतोय तिकडे. संकेत बरा एका बाजूलाच उभा राहिला. कुर्ला आलाय आताच. पब्लिकची गर्दी जाम आहे. घाटकोपरवाले या बाजूला आहेत. दत्त कर, दत्त कर, दत्त कर. संकेतचा तुटला बॅगेचा पट्टा. तरी तुला मी बोलतो साल्या डोरवरती उभं राहू नको, तरी तिथेच उभं राहायला पाहिजे. याला तुटला ना बॅगेचा पट्टा. अजय शेठ आपल्याला भेटलेले आहेत भांडूप स्टेशनला. काय बोलतो अजय, कसा आहे?
मस्त.
हा, एकदम स्मार्ट दिसतोय बघा, इन बिन करून फायनान्सिंग मध्ये आहे भाऊ, एकदम स्मार्टली जातो कामाला.
अरे बायोडाटा बेटर म्हणून बेटर बायोडाटा द्यायचा, पोरगी भेटेल भेटेल तरी.
चल जाऊयात पुढे जाऊया, काहीतरी खाऊयात. भांडूप स्टेशनला आलोय आणि श्री गणेश वडापाव आहे ना, या ठिकाणी खाऊयात आपण भजी पाव विथ चटणी. या वडापाव खायला श्री गणेश वडापाव खातोय. भांडूप स्टेशनला खूप फेमस आहे हा वडापाव. फेमस तर आहे, पण पावामध्ये बघा आम्हाला हे प्लास्टिक मिळालं. प्लास्टिकची भेसळ सध्या सर्वीकडेच होत चालले. संकेत चाल्या,
थोडं खाऊ दे ना, खाऊ दे ना, भूक लागली.
मला प्लास्टिक मिळालं त्याचं काय. वडापाव खाऊन आलो आम्ही LBS ला. आता अजय जाणार त्याच्या घरी, संकेत जाणार त्याच्या घरी आणि मी माझ्या घरी. <laughs> हा नाही बोलतो, हा कुठे जाणार आहे तू?
सरळ जा, राईट मार.
हा मी सरळ जातो आणि राईट मारतो. समोसा आहे, कचोरी आहे आणि जलेबी. मी घेतले कचोरी घरी खाण्यासाठी. जस्ट फ्रेश झालो, स्वीटच्या दुकानामध्ये गेलेलो, त्या ठिकाणी कचोरी घेतली. घरी येऊन बघतोय तर लॉक लावलेला. मम्मी पप्पा गेले डीमार्टला, थोड्याच वेळामध्ये येतील. त्यावेळी भांडूप स्टेशनला गेलेलो होतो आपण. अजय त्या ठिकाणी आपल्याला भेटला. अजय हा नात्याने माझ्या मामाचा मुलगा आहे आणि बरोबर संकेत पण होताच. मग आम्ही थोडंफार पोटपूजा करण्यासाठी गेलेलो, नाश्ता केला, तिथे जाऊन वडापाव खाल्ला.
खूप टेस्टी असा वडापाव होता, तो खाल्ला आणि मग आपापल्या वाटेला लागलो. असे एक दोन जीवलग मित्र असले पाहिजे ज्यांची गाठभेट महिन्यातनं तरी एकदा झालीच पाहिजे. असे हे लहानपणापासून माझे दोन्ही मित्र आहेत. एक म्हणजे आपला संकेत स्पायडरमॅन, गल्लीत खूप फेमस होते दोघं, तो आणि त्याचा भाऊ स्पायडरमॅन म्हणून. आपल्या आसपास पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह घडामोडी घडत आहेत. पॉझिटिव्ह गोष्ट आत्मसात करण्याचा प्रयत्न करा आणि निगेटिव्ह गोष्ट झटकून देण्याचा प्रयत्न करा, तरच तुम्ही पुढे जाल आणि मी देखील पुढे जाईल. मी तर नेहमीच माझा हाच असतो निर्धार, पॉझिटिव्ह गोष्ट घेऊन पुढे जायचं आणि निगेटिव्ह गोष्टीकडे दुर्लक्ष करायचो. असोच अशा घडामोडी आपल्या जीवनात घडतच राहतात आणि मित्र देखील खूप इम्पॉर्टंट असतात, त्यांना देखील वेळ देण्याचा प्रयत्न करा. चांगले मित्र नेहमीच आपल्याला चांगल्या मार्गाला लावत असतात आणि वाईट मित्र नेहमीच भरकटवायचं आपल्याला काम करत असतात. तर चांगल्या मित्रांची संगत ठेवा आणि पुढे जा, एवढंच मी बोलतो. आणि हे सबस्क्राईबचं बटन तोडून टाका, गंमत करतोय हा, अलगद दाबा आणि नोटिफिकेशन देखील ऑन करा, नाहीतर जोरामध्ये दाबाल आणि डिस्प्ले खराब कराल. गमतीचा विषय आहे. चला भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye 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 bye.